नमस्कार. गोष्टीचं नाव आहे आनंदाचं झाड. मम्मा, तुझं नुसतं असणं सुद्धा किती आश्वासक होतं ग, जगण्याला उभारी देणारं. तुझ्या जाण्यानंतर आमची सगळ्यांची आयुष्यच कोलमडून पडलेत जणू. प्रत्येकजण केविलवाणा प्रयत्न करतोय उसनं अवसान आणून. पण खरं सांगू, आजकाल ना मजाच येत नाही, सगळं भकास वाटतं. आमच्या जगण्यातील सगळी मजा, सगळा आनंद तुझ्या भोवतीच एकटवलेला होता. तू म्हणजे आमचं आनंदाचं झाड. तुला कदाचित आठवत नसेल मम्मा, पण ॲक्सिडेंटनंतर दोन महिन्यांच्या I C यूमधल्या ब्युटी स्लीपनंतर तू घरी परतली होतीस ना, तेव्हा काय आनंद झाला होता आम्हा सगळ्यांना. जणू कुठली तरी लढाई जिंकून आलो होतो आम्ही. मरगळून गेलेल्या आमच्या निस्तेज आयुष्यांना नवसंजीवनीच मिळाली होती तुझ्या रूपाने. तुझा पुनर्जन्म तर झालाच होता, पण तो तुझ्यासोबतच्या आमच्या नात्याचाही पुनर्जन्मच होता. आमचं सगळ्यांचंच तुझ्यासोबतचं नातं आता दुहेरी झालं होतं. आपलं सगळं घरच आता तुझी आई झालं होतं. प्रवास सोपा नव्हताच मुळी. देवानं तुला अगदी नुकत्याच जन्मलेल्या बाळासारखं केलं होतं. ना उठून बसता येत होतं, ना खाता पिता येत होतं, ना रडण्याशिवाय इतर कुठली भाषा. पण तू आमच्यात आहेस ही जाणीवच इतकी धीर देणारी होती ना की आम्ही ठरवलंच, आमच्या या बाळाला स्ट्रॉंग बनवायचं. मग काय, हळूहळू आपली प्रगती चालू झाली. तुला उठून बसता येऊ लागलं, आधारानेच का होईना चार पावलं चालता येऊ लागलं. आजही तुझं पहिलं पाऊल, पहिला घास, पहिला शब्द यांच्या आठवणी निघतात आणि मग तुझ्या या पालकांच्या चर्चेत तुझ्या कौतुकाला उधाण येतं. तिथेही तू एखाद्या निरागस बाळासारखा निखळ आनंद देऊन जातेस. भाज्या खाव्यात ग, किंवा वरण भात भाजी पोळी, दुसरं काय असतं ग जेवायला, असे तुझेच डायलॉग तुला ऐकवताना या सवयी माझ्यात कुठून आल्या याचा अनोखा शोध लागत होता. आता भूमिका बदलल्या होत्या. मी आई होते आणि तू मुलगी. तुला अ आ ई म्हणायला शिकवताना तुझा अभ्यास घेतानाचा काळ माझ्यासाठी खूप आनंद देणारा होता. तुला बोलता येत नसतानाही तासन तास चालणारे आपले फोन कॉल्स लोकांना अचंबित करायचे. आपल्या मुकाभिनय स्पर्धा किती रंगायच्या ना. पण खरं सांगू मम्मा, तुला अपघाताने आलेलं परावलंबित्व, बोलता न येणं, या सगळ्याला सामोरं जाणं ऐरागैऱ्याचं काम नव्हतं. एवढ्या अग्निदिव्यातून तू बाहेर पडलीस तेही सुहास्य वदनाने. कधी दुर्मुखलेली नसलेली, नशिबावर रागावलेली, वैतागलेली तू आठवतच नाहीस. आठवतं ते तुझं गोड निखळ हसू.
याआधीही आई म्हणून तू मला आवडायचीसच. तुझ्या आई असण्याचा, रादर एक उत्तम आई असण्याचा आदर आणि अभिमान होता. पण आपली आई ही प्रबळ प्रबळ इच्छाशक्ती असणारी आणि जीवनाकडे सकारात्मक वृत्तीने बघणारी एक दमदार बाई आहे याचा अनुभव आला आणि तो आदर अभिमान कितीतरी पटीने दुणावला. मम्मा, तुला आठवतं मी तुला नेहमी चिडवायचे, अजून वीस वर्ष तरी तुला काही होत नाही, वॉरंटी पिरियडमध्ये आहेस. किंवा देवाला कळलं असेल की तू त्याला झेपणारं प्रकरण नाहीस म्हणून थोडक्यातच परत पाठवलं बघ त्याने तुला, वगैरे वगैरे. पण खरं सांगू, त्याचा पण जीव जडला होता तुझ्यावर, म्हणूनच ते इतक्या लवकर घेऊन गेला तो तुला आमच्यातून. पण बिचारा तो तरी काय करेल ग, तू आहेसच अशी, कधी दुधावरल्या साईसारखी मऊ तर कधी आधार वडासारखी खंबीर, इतकी गोड निरागस लाघवी की कुणालाही वाटेल तू त्यांच्या आयुष्याचा भाग व्हावीस. आणि मला खात्री आहे, जशी प्रेमाची आणि आनंदाची मुक्त उधळण तू आपल्या घरावर केलीस तशीच तू देवाच्या घरावरही करशील. आणि काय सांगावं, मग देवाच्या घरालाही घरपण येईल.